नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
निळजे येथे धर्मराज फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी जय अंबिका मंडळाच्या माध्यमातून नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सालाबादप्रमाणे याही वर्षी नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात व जल्लोषात व भक्तिमय वातावरणात साजरा झाला. सामाजिक धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. देवीचा जागर गोंधळ आणि दररोज महिलांसाठी विविध पारितोषिकांची लयलूट करण्यात आली. भाजप डोंबिवली ग्रामीण सरचिटणीस रवींद्र पाटील, भाजपा निळजा लोढा पलावा शहर अध्यक्ष महेंद्र पाटील यांनी युवा कार्यकर्ता अक्षय पाटील, अजित सिंह, चंद्रकांत शिंदे, महादेव लोखंडे, अनिल शेवडे आदी पदाधिकारी, महिला मंडळ यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यंदा मुसळधार पाऊस पडल्याने मराठवाडा विदर्भ येथे पूर परिस्थिती आल्याने येथील नागरिकांना मदतीची गरज असल्यामुळे धर्मराज फाउंडेशनच्या वतीने महाराष्ट्रातील पूरग्रस्त भागांचा मदतीचा हात देण्याचे ठरवण्यात आले असून महेंद्र पाटील ह्यांच्या मार्फत व रवींद्र पाटील ह्यांच्यामार्फत पूरग्रस्तांना मदत करण्यात येणार आहे, असे अध्यक्ष रवींद्र पाटील यांनी सांगितले.